निसर्ग महागुरु स्वप्नामधल्या प्रश्नांसवे युद्ध अमुचे सुरू. प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वांना जय भारत. आज बावीस मार्च जागतिक जल दिवस.
हा इकडला घे व्हिडिओ.
आज आम्ही सामाजिक वनीकरण विभाग नागपूरद्वारा वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय पारशिवनी अंतर्गत राष्ट्रीय आदर्श विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय नवेगाव खैरीद्वारा संचालित राष्ट्रीय हरित सेना यांचे संयुक्त विद्यमाने या पेंच धरणाच्या परिसरामध्ये मागील महिन्यामध्ये आम्ही वनराई बंधारा तयार केलेला होता.
हॅलो, इकडे कार्यक्रम आहे शाळेच्या.
आता उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते आता कमी कमी होऊ लागलं. उलट या काळामध्ये पशुपक्ष्यांना, वन्यजीवांना पाण्याची नितांत गरज भासते आणि त्यांची ही गरज भागावी म्हणून आमच्या सगळ्या निसर्गदूतांनी आज या ठिकाणी या वनराई बंधाऱ्याचं खोलीकरण करण्याचं काम करून पर्यावरणाला जपण्याचा, पाण्याची बचत करण्याचा, पाण्याचं महत्त्व समजून घेण्याचा संदेश आपल्याला देण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
बॅनर घेतला का रे? बॅनर घे ना.
माणूस, पाणी आणि निसर्ग यांचा जो संबंध आहे हा अतूट संबंध आहे आणि हा जो संबंध कायमस्वरूपी आपल्याला टिकवायचा असेल तर पाणी आपल्या जीवनामध्ये ते अनन्यसाधारण आहे. हे महत्त्व ओळखून आपण पाणी वाचवलं पाहिजे, पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. पाण्याचा वापर करतानाच आपण इतरही वन्यजीवांच्या, सजीवांच्या वापराचा देखील विचार केला पाहिजे. म्हणजे आपण पाणी जपलं पाहिजे आणि वापरलं पाहिजे, साठवलं पाहिजे, वाचवलं पाहिजे. हा संदेश या प्रसंगी आमच्या निसर्गदूतांच्या माध्यमातून विशेषत्वानं कृतिशील संदेश या वनराई बंधाऱ्याचं खोलीकरण करून दिलेला आहे. या सर्वांसाठी आपण एक जोरदार टाळ्या देऊयात. अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं.
हो हो, ते सगळं पो
वर्षभर वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून तुम्ही निसर्गाला जपण्याचं काम करतायत आणि या प्रसंगी आपल्या वनपरीक्ष वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सन्माननीय कैलुके साहेब हे आमच्या मुलांना संदेश देतील अशी विनंती करतो.
जय भारत.
जय भारत.
हा कुठं?
आपण दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस पासून सतत आज चौथा दिवस आहे, आपण विविध दिनविशेष कार्यक्रम राष्ट्रीय विद्यालय नवेगाव खैरी यांच्या माध्यमातून आपण घेत आहे.
हो हो.
त्याकरिता तुम्ही भरपूर सहभाग आणि सहयोग केला आणि अशाच प्रकारे आपण पुढील उद्या उद्याचा कार्यक्रम सुद्धा एक आयोजित आहे, तो सुद्धा कर करण्यासाठी तुम्ही तत्परता आहे. आज शनिवार आहे, परंतु उद्या रविवार असून सुद्धा तुम्ही तयारी दर्शवली आहे, त्याबद्दल तुमचे मी या ठिकाणी आभार करतो, आभार व्यक्त करतो. आणि जे पाण्याचं महत्त्व सरांनी सांगितलंच आहे, पा जल है तो जीवन है, जल नहीं तो अब कुछ नहीं.
समजा जर पाणीच नसलं तर झाड सुद्धा राहणार नाही, आपण सुद्धा राहणार नाही, पृथ्वीचा नाश होईल. त्याकरिता झाडे लावा, झाडे जगवा, तसेच पाणी वाचवा आणि पाण्याचा निचरा थांबवा. पाणी वाहून गेलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी एक उत्कृष्ट उपक्रम केला. त्या स सहयोगाबद्दल तुमच्या सर्वांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.
आयुष्याची शाळा, निसर्ग महागुरु, स्वप्नामधल्या प्रश्नांसवे युद्ध अमुचे सुरू. निसर्ग वाचवा, जीवन वाचवा, पाणी वाचवा, जीवन वाचवा. जल है तो कल है, जल है तो कल है. पाणी वाचवा, जीवन वाचवा, पाणी वाचवा, देश वाचवा. जय भारत.